आशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटी I O U S एद्वारे मान्यताप्राप्त आणि भारत सरकारच्या नीती आयोगाच्या नोंदणीकृत संस्थेमध्ये समाविष्ट असलेल्या संस्थेच्या वतीने सांगलीच्या सामाजिक कार्यकर्त्या व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांना सामाजिक कार्य आणि लोककल्याण या क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवीने गौरवण्यात आले. डॉक्टर ज्योती आदाटे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झुंज देऊन आपले विश्व निर्माण केले. अगदी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक चळवळीत झोकून दिले. त्यामुळेच कोणतीही पार्श्वभूमी नसताना सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेत सलग तीन वेळा वेगवेगळ्या प्रभागातून निवडून येऊन हॅट्रिक होण्याचा मान त्यांनी मिळवला. संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील वंचित घटकापर्यंत पोहोचून त्यांना न्याय मिळवून दिला. कोरोना व महापुराच्या काळात जीवावर उदार होऊन त्यांनी लोकांमध्ये राहून त्यांना आधार देण्याचे काम केले. आकार फाउंडेशनच्या वतीने एकल पालक संस्थेत असलेल्या अनाथ मुलीला शैक्षणिक दत्तक घेऊन तिला स्वबळावर उभे करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनेक महिलांना उद्योग प्रशिक्षण देऊन स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या टीमसोबत अनेक भोंदूबाबाचा पर्दाफाश केला. तसेच चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिकासहित प्रबोधनाचे उपक्रम राबवत आहेत. याचबरोबर नाट्य चित्रपट क्षेत्रात काम करून सांस्कृतिक क्षेत्रात देखील ठसा उमटवला आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून समर्पितपणे सामाजिक चळवळीत सक त्या सक्रिय आहेत. त्यामुळेच त्यांच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वरील संस्थेने नोंद घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल केली. यावेळी अनिसच्या कार्यकर्ती प्रियांका तुपलोंडे तसेच अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते.